मुळे महिला आयोगाच्या रुपाली चाकणकरांचा राजीनामा हा झालाच पाहिजे, कारण dr sampada munde यांचा जो काही मृत्यू झाला, आत्महत्या झाली, त्याला वेगळं वळण देण्याचं काम हे रुपाली चाकणकर यांनी केलेलं आहे.
वेगळं वळण म्हणजे नेमकं काय?
कारण त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन तिथे त्या मुलीचं चारित्र्य हरण केलं.
वेगळं वळण दिलंय म्हणजे काय केलंय?
कारण त्यांचं त्याच्यात एक वाक्य आहे की ती मुलगी लक्ष्मीपूजनच्या दिवशी लॉजवर कशी काय, याचा अर्थ निघतो काय?
पाठीमागे त्या महिला
याचा अर्थ एकच निघतो की ती मुलगी चारित्र्यहीन होती.
जिथे फ्रेम आहे त्या फ्रेमच्या पाठीमागे दाखवतो ते आबाई झालं
खरं बघायला गेलं तर जो बनकर नावाचा आरोपी आहे, प्रशांत बनकर, हा त्या मुलीच्या भाडेकरू त्या मुलीला भाडेकरू म्हणून ठेवलेलं होतं आणि त्या रूमला त्या प्रशांत बनकरनी कुलूप लावलं म्हणून तिला नाईलाजास्तव त्या लॉजवर राहायला जावं लागलं आणि त्याचं भांडवल रुपाली चाकणकर
सचिन दा ऑन रे.
रुपा रुपाली का ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्यांच्या समर्थक महिला देखील या ठिकाणी जमलेल्या
यांनी केलेलं आहे.
समोर आहेत.
आहेत.
हा, समोर तुम्हाला काहीतरी बोललेत का?
नक्कीच काय लाज वाटली पाहिजे त्यांना, बेशरम बाई.
तुम्ही पैसे घेऊन आलात, पैसे घेऊन आंदोलन करता असं म्हणणं आहे. पैसे घेऊन आंदोलन आहे का? पैसे घेऊन आंदोलन आहे काय? आपण पाहतो की या ठिकाणी रुपाली चाकणकर ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत.